फॅनचं प्रेम बघून सूरजच्या डोळ्यामध्ये आले अश्रू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये आपल्याला सूरज आणि धनंजय दादा यांच्या जर्नीचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर नेमकं काय आहे त्यांच्या जर्नी व्हिडिओमध्ये हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे, जर्नीचे व्हिडिओ यावेळी बिग बॉस मराठीच्या घराबाहेर एका मॉलच्या थिएटर दाखवण्यात येत आहे. आणि आता अभिजित, वर्षा, अंकिता, निक्की यांच्यानंतर सूरज आणि धनंजय यांना त्यांचे जर्नीचे व्हिडिओ दाखवण्यात येणार आहे. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे सूरज एकदम सूटबूट घालून मीडिया समोर येतो, मीडियाला चांगल्या अशा पोज देतो. त्यानंतर सूरजला जर्नी व्हिडिओ दाखवण्यासाठी नेण्यात येतं. तेव्हा बिग बॉस सूरजचे कौतुक करत असं म्हणतात की सूरज, आपण माझंच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात. या घरामध्ये अनेक पॅटर्न पाहायला मिळाले, परंतु सगळ्यात जास्त गाजला आपला गोलीगत पॅटर्न. आणि हे ऐकताच सूरजला त्याचे अश्रू अनावर आले. त्यानंतर धनंजय दादा त्यांना त्यांचा जर्नी व्हिडिओ दाखवण्यासाठी बोलवण्यात आलं. तेव्हा बिग बॉस धनंजय यांना असं म्हणाले की एकीकडे मस्करी सुकवणारा आणि टोमण्यानी दुखवणारा, तर दुसरीकडे पिकनिक स्पॉटचे सेक्रेटरी पद गाजवणारा धनंजय या रांगड्या गड्याची बातच लय न्यारी होती, असं म्हणत बिग बॉस यांनी धनंजय यांचं कौतुक केले. हे ऐकून धनंजय चांगले सुखावले. मित्रांनो, तुम्हाला सर्व सदस्यांपैकी कोणाचा जर्नी व्हिडिओ जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.